नमस्कार, सुप्रभात. आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळचे आठ वाजलेत आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे अर्थातच सामनातल्या सारवासारवेची. सामनाच्या संपादकीयमधून सारवासारव करण्याचा प्रयत्न सामनाचे संपादक, सामनाचे कार्यकारी संपादक आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केला. सरनाईक यांच्या त्या पत्रावरून स्पष्टीकरण देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मुळात पंतप्रधानांशी वितुष्ट नसल्याची भूमिका यामधून मांडण्याचा प्रयत्न केला गेला. शिवसेना आणि पंतप्रधानांमध्ये सारं काही आलबेल आहे. जर केंद्रीय तपास यंत्रणांच्याकडून त्रास होत असेल तर त्या पत्राबद्दल दाद देखील मागता येईल, पण पंतप्रधानांच्याबद्दल वितुष्ट नाही किंवा किंतु परंतु नाही असंही स्पष्ट करण्याचा प्रयत्न सामनाच्या माध्यमातून करण्यात आला. सामनाच्या संपादकीयमध्ये या संदर्भात संजय राऊत यांनी विस्तृत लिहिलंय. सामनाच्या अग्रलेखातून pratap sarnaik यांच्यावरही भाष्य करण्यात आलं. सरनाईक यांच्या लेटर बॉम्बवर एक प्रकारे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करण्यात आला. सरनाईक यांच्या पत्रातील बरेच विषय हे त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं सामनानं म्हटलंय. शिवसेना आणि पंतप्रधान यांच्यात सगळं आलबेल आहे. दरम्यान महाराष्ट्र सरकारनं पंतप्रधानांशी जुळवून घेतलंच आहे. मुळात तिकडे काही नव्हतंच तर जुळवून घ्यायचा प्रश्न येतोच कुठे, असा प्रतिप्रश्न सुद्धा सामनाच्या संपादकीयमधून करण्यात आलाय. आणि आपण अधिक माहिती घेऊयात. संदीप प्रधान आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक. संदीपजी, एका आमदाराच्या पत्रावरती सामनाला एवढं मोठं स्पष्टीकरण द्यायला लागण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असेल.
बरोबर आहे, <clears throat> असंच आहे. म्हणजे यापूर्वी काही असं एखाद्या आमदाराच्या वैयक्तिक मतावरती द्यावं लागलेलं नाहीये स्पष्टीकरण. मला असं वाटतं की ह्यामधला जो हा भाग होता की भाजप बरोबर गेलं पाहिजे, भाजप बरोबर पुन्हा हातमिळवणी केली पाहिजे, त्याबाबत मात्र काही फार स्पष्टपणे म्हटलेलं नाही. कारण पंतप्रधानांशी मुख्यमंत्र्यांचे किंवा शिवसेनेचे संबंध बिघडलेले आहेत असं काही कुठेही म्हटलेलं नाही किंवा तसा काही प्रश्नही नाही. प्रश्न जो होता तो हाच होता की प्रताप सरनाईकांनी थेट असं म्हटलंय की आता भाजप बरोबर जायला हवं, पण त्याबाबत काही फार स्पष्टपणे म्हटलेलं नाही. आणि शिवसैनिकांमध्ये जो ह्या सगळ्या पत्रामुळे जे गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ शकतं तर ते दूर करण्यासाठी मला असं वाटतं हा अग्रलेख लिहून स्पष्टीकरण दिलेलं आहे.
एकच प्रश्न फक्त आणखीन, या सगळ्या संपादकीयमध्ये पंतप्रधानांच्या संदर्भातनं सुद्धा काही गोष्टी त्यांनी लिहिल्या आणि त्याच्यातला मतितार्थ असा आहे की आमचं पंतप्रधानांशी चांगलं जमतं. हा सुद्धा काही भासवण्याचा प्रयत्न आहे, म्हणजे त्याचा गैरअर्थ जाऊ नये या सगळ्या पत्राचा केंद्रात.
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान ही दोन्हीही घटनात्मक पदं आहेत आणि त्या पदांवरती बसणाऱ्या व्यक्तींना वैयक्तिक आकस किंवा वैयक्तिक हेवेदावे याच्यापासून थोडं दूरच राहावं लागतं, कारण शेवटी राज्याचं हित मुख्यमंत्र्यांना बघायचं आणि पंतप्रधानांना देशाचं हित बघायचं. त्यामुळे साहजिकच अशा पद्धतीचं वातावरण जर समजा निर्माण होत असेल की मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्यातच ते म्हणजे फार अनबन आहे किंवा त्यांचं जमत नाही, तर ती भावना सुद्धा लोकांमध्ये, विशेष करून शिवसैनिकांमध्ये आणि भाजपच्याही कार्यकर्त्यांमध्ये राहू नये, हा एक भाग आहे.
हो
आणि दुसरं असं आहे की एक सातत्याने शिवसेना दाखवण्याचा प्रयत्न करते की आमचं मोदी यांच्याशी चांगलं आहे. विषय असा झाला की अमित शहा भेटून गेले आणि त्यानंतर त्या आश्वासनाचा जो मुद्दा होता मुख्यमंत्री पदाचा, हा विषय आला. त्यामुळे अमित शहा आणि बाकीची इथली राज्यातली भाजप वेगळी आणि मोदी वेगळे, अशा पद्धतीची एक रचना करून शिवसेनेने आपल्याला सोयीस्कर अशा पद्धतीनं ही आखणी केलेली आहे आणि त्यामुळे पंतप्रधानांशी आमचं चांगलं आहे, त्यांच्याशी आमचं काहीच वाईट नाही, अशा पद्धतीचं एक शिवसेना सांगते, भासवते, दाखवते.
हो एक एक शेवटचा थोडक्यात प्रश्न विचारतो. त्यांनी असं म्हटलं की दिल्लीत मुळात काही नव्हतंच, होतं ते राज्यात होतं, पण आश्वासन तर युतीचं किंवा मुख्यमंत्री करण्याचं दिल्लीकरांनी दिलं होतं असं सेनेचे नेते सगळेच सांगतात आवर्जून.
म्हणूनच आहे ना की जरी असं असलं म्हणजे अमित शहा जेव्हा भेटायला आले तेव्हा मोदींशी चर्चा करूनच आले असणार, पण तरी सुद्धा शिवसेनेने आपल्या एका राजकीय सोयीसाठी एक आपला मार्ग संवादाचा खुला राहायला पाहिजे सर्वोच्च नेत्यांशी सोबत, या दृष्टिकोनातूनच ही रचना केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच शिवसेना असं सांगते आहे की मोदींशी आमचं काही नाही.
खुला राहावा. हम्म हम्म
आणि दुसरं असं की मोदी एका घटनात्मक पदावर आहे, मुख्यमंत्री एका घटनात्मक पदावर आहे, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं मोदींशी सुद्धा आपलं काही पटत नाही, आपलं त्यांच्यावरही आपण नाराज आहोत, त्यांनी फसवणूक केली आपल्या, अशा पद्धतीचं चित्र निर्माण होणं हे राज्याच्या हितासाठी नाही, हेही बाब तेवढीच महत्वाची आहे.
हो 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 बरोबर. संदीपजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सविस्तरपणे आणि अतिशय नेमकेपणानं या सगळ्याचं विश्लेषण केलं याबद्दल.